पुढची बातमी बघूया. कोणताही रंग कुणाच्या बापाचा नाहीये, सगळे रंग निसर्गाचे आहेत. अभिनेते सयाजी शिंदे यांनी रंगावरून सुरू असलेल्या राजकारणावर भाष्य केलं. हिरवा रंग, भगवा रंग, निळा रंग, पांढरा रंग हे सगळे निसर्गाचेच रंग आहेत असं म्हणत त्यांनी फटकारलेलं आहे. सयाजी शिंदे यांच्याशी याबाबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त देवराई होत्या, मात्र त्या सर्व देवराई नामशेष झालेल्या आहेत.
आज देवरायावर अतिक्रमण झालीत, लोकांनी बरंच त्याचं महत्त्व जाणलं नाही, पण ज्या देवराया शिल्लक आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याची जरूर नोंद घेतलेली आहे, घेते आणि त्याचं अतिक्रमण वाचवेल अशी अपेक्षा आहे आणि आपण प्रयत्न करतोय. मुख्य म्हणजे कोणी करायचं तर आपल्या स्वतःपासून सुरुवात करायची. तुम्हाला जर स्वतःपासून सुरुवात केली, प्रत्येकानं आपल्या आयुष्या इतकी, आपल्या जगण्या इतकी, त्याचं जितकं वय आहे त्याने प्रत्येकाने झाडं लावली तरी बस आहे.
खरं तर राज्याचं राज्याचं राजकारण पाहिलं तर राज्यामध्ये कुठेतरी धार्मिक रंग दिला जातोय. एम I एमचे नेते म्हणतायत की आम्ही महाराष्ट्र हिरवा करू, तर भाजपचे नेते म्हणतायत महाराष्ट्र भगवा आहे, आम्ही भगवाच करू. राज्यामध्ये कुठेतरी धार्मिक रंग देत असताना तुम्ही निसर्गाच्या माध्यमातून, वृक्षारोपणाच्या माध्यमातून महाराष्ट्र हिरवा करायला निघलेत, राजकारण्यांना काय संदेश द्याल?
आणि ह्या प्रकारचा न्यूसन्स निर्माण करणारे काहीच माणसं असतात जगात. आपल्याकडे खूप चांगली माणसं आहेत, त्यांना घेऊन आपण पुढे जाऊया. एखाद दुसरा कोणतरी म्हणतो हिरवा करू, एखाद दुसरा भगवा म्हणतो, म्हणून कुठलाही रंग कोणाच्या बापाचा नाहीये. सर्व रंग आहेत ते निसर्गाचे आहेत. हिरवा निसर्गाचा आहे, भगवा निसर्गाचा आहे, निळा निसर्गाचा आहे, पांढरा निसर्गाचा आहे, सगळे रंग निसर्गाचे आहेत. आणि मुख्य म्हणजे सूर्य सगळ्यात मोठा आहे.
खरं तर रंग कोणाच्या बापाचे नाही, हे सर्व रंग जे आहेत हे सर्व रंग निसर्गाचे आहेत आणि सर्वांचा सर्वात महत्त्वाचा हा सूर्य आहे. त्यामुळं जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं आणि त्यासाठी देवराया उभारण्यासाठी या ठिकाणी अभिनेते सयाजी शिंदे यांनी पुढाकार घेतला असून छत्रपती शिवाजी महाराज देवराई या जो उपक्रम आहे ते राज्यभर राबवणार आहेत आणि त्या उपक्रमाची सुरुवात आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असणाऱ्या जुन्नर तालुक्यातून आमले गावातून झालेली आहे, सच आमले गावातून झालेली आहे. Sachin Todkar, news eighteen Marathi, Junnar, Pune.